शेतीबद्दल दोन वेळेस मोजणी वापस गेली आणि तिसऱ्यांदा कोर्टामध्ये टाकली होती. त्यांना ती कोर्टातून मोजणी होऊ द्यायची नाही, यासाठी ते भांडण झगडा वाटेहून किंवा धुऱ्याहून चालू करतात. आत्ता घरात घुसून गजानन गैबी, विष्णू गैबी व मारुती गैबी यांनी घरातून मारहाण करून बाहेर गल्लीत ओढले आणि त्यांचे इतर सहकारी घरातले हे सर्वजण गल्लीत मारहाण करायला काड्याने दांड्याने होते. पोलीस पाटील हा पदाचा उपयोग करून तो म्हणतो, पोलीस माझ्या खिशातले आहेत आणि माझे लंबे लंबे हात आहेत, याचा जीव जरी गेला तरी चालेल, मग कोण कोर्टातून मोजणी काढतो आणि कोण काय करतो मग बघू, या उद्देशाने त्यांनी घरात घुसून येऊन मारहाण केली.
तुम्ही पोलिसात तक्रार दिली नाही का?
पोलिसांनी पाहिजे तशी तक्रार सांगितल्याप्रमाणे घेतली नाही.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी की बुवा घरात घुसून जर मारते तर आम्ही जीवन जगायचं कसं? जर असं गुन्ह्याची जर दखल नाही घेतली तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.